ताजे हिरवे मटार घरात आले की या पद्धतीने एकदा तरी आमच्या घरात भाजी होते. या पद्धतीने मटार मसाला एकदा करून पहा, नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडेल. नेहमीच्या भाज्या खाऊन कंटाळा आला, आत्ताच्या सीझनमध्ये मस्त ताज्या ताज्या मटारपासून अशी भाजी बनवा. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे इतकं तीळ टाकून घेतलेलं आहे आणि 2 चमचे इतकं सुक्या खोबऱ्याचा खीस टाकून घेतलेला आहे आणि 2 चमचे इतकं फुटाण्याची डाळ टाकून घेतलेला आहे. चमचाभर जिरे टाकून घेतलेलं आहे आणि 5 ते 6 इथे मी काळी मिरी, 3 ते 4 लवंगा टाकून घेतलेल्या आहे. कमी गॅसवर छान असं सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर एखाद दीड मिनिटानंतर इथे आपले सगळे जिन्नस छान असं भाजले गेलेले आहेत. ताटामध्ये काढून घेऊया. थंड झाले की मिक्सरला हे फिरून घेऊया. सोबतच भाजी करण्यासाठी इथे मी 1.5 कप इतकं मटार घेतलेले आहे. तर भाजीच्या ग्रेव्हीमध्ये हे परतलं की याचे कच्चेपणा जात नाही आणि त्याचबरोबर सुरुवातीला असं परतून घेतलं की एखाद चमचा तेल टाकून याची चव छान येते आणि खायला सुद्धा खमंग लागते. तर सुरुवातीलाच आपल्याला या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी एखाद मिनिटानंतर इथे सगळे जिन्नस छान असं भाजल्या गेलेले आहेत. आता हे सुद्धा ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आता कढईमध्ये साधारण 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि 2 चमचे इतकं लोणी टाकून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बटर सुद्धा वापरू शकता. तर मस्त असा मसाला तयार करून घ्यायचा आहे भाजीसाठी. आता त्याचबरोबर चमचाभर जिरे यामध्ये छान फुलू द्यायचं. त्यानंतर इथे मी साधारण एक अर्धा कप इतकं म्हणजेच एक 4 मध्यम आकाराचे कांद्याचं मी थोडंसं जाडसर असं चॉपरमधून फिरून घेतलेलं आहे किंवा तुम्ही बारीक असं कांदा चिरून घेऊ शकता. प्युरी मात्र वापरू नका कांद्याची. या पद्धतीने थोडंसं जाडसर असं मिक्सरला फिरवू शकता किंवा चॉपरमधून फिरून घेऊ शकता. तर या ठिकाणी आता ते कांदासुद्धा 1-2 मिनटं परतून घेतलेला आहे. रंग चेंज झालेला आहे, कच्चेपणा निघून गेलेला आहे. त्यावेळेस यामध्ये अर्धा कप इतकं टोमॅटोची जाडसर असं इथे मी प्युरी टाकून घेतलेली आहे. बारीक असं प्युरी करायची नाही आणि त्याचबरोबर इथे तुम्ही टोमॅटो बारीक असं चिरून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे सगळं छान असं परतून घेऊया टोमॅटोचा आंबटपणा जाईपर्यंत. त्यानंतर पावडर मसाले टाकायचे आहे. पावडर मसाल्यांमध्ये 1.5 चमचा इतकं लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद यामध्ये टाकून घेतलेला आहे. चमचाभर इथे मी धने पावडर टाकलेला आहे. भाजीला छान रंग येण्यासाठी चमचाभर बॅडगी मिरची पावडर टाकलेला आहे, जे तिखट नसते, फक्त रंग छान येण्यासाठी. आणि एक चमचाभर इतकं इथे मी कांदा लसूण मसाला आणि चमचाभर इतकं गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ आणि सुरुवातीला जे आपण मसाला भाजून घेतलेला होता भाजीसाठी ते मिक्सरला फिरवलेलं पावडर आहे ते टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करूया आणि सगळे पावडर मसाले आता वाटण छान मिक्स झालं की थोडंसं पाणी टाकून घेऊया, जेणेकरून हे जास्त वेळ आपल्याला परतवता येईल. असं जर परतवताल तर करपतो आणि त्याचबरोबर आपल्या भाजीला एवढी पाहिजे तशी टेस्ट येत नाही, कारण ते करपल्यामुळे त्याची चव बिघडते. आता थोडंसं पाणी टाकून परतून घेतलं की तेल साईडला सुटू लागतो. त्यावेळेस यामध्ये एक 1.5 चमचा इतकं आलं लसूण जाडसर कुटलेलं पेस्ट टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच इथे आणखीन जास्त वेळ परतून घ्यायचा म्हणून वाटीभर पाणी टाकून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. सोबतच परतून घेतलेले जे ताजे मटार होते ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. आताच आपल्याला लगेचच पाणी टाकायचं नाही. हे पावडर मसाले छान असं व्यवस्थित मटारमध्ये मिक्स होऊ द्या आणि सगळे मसाले छान असं व्यवस्थित वाफू द्या. एखाद मिनटं झाकून ठेवल्यानंतर तेल साईडला सुटू लागतो. याचाच अर्थ आपले सगळे जिन्नस छान असं वाफल्या गेलेलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकलेलं आहे. साधारण एक 1.5 ग्लास इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. तर भाजीचा रस्सा तुम्हाला जसा आवडते त्यानुसार कमी अधिक पाण्याचं प्रमाण करू शकता. तर या ठिकाणी आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला यामध्ये एक मोठा चमचा लोणी टाकायचा आहे. तर अशा भाज्यांमध्ये गरम पाणीच टाकायचं, म्हणजे भाजीला छान तर्री येते आणि भाजीचा जे मसाला आहे छान व्यवस्थित शिजला जातो आणि चवसुद्धा छान येते. तर या ठिकाणी आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि तेल साईडला सुटेपर्यंत एक 2 मिनटं छान असं शिजवून घ्यायचं आहे कमी गॅसवर. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 2 मिनिटानंतर इथे आपली भाजी मस्त तयार झालेली आहे. अशी जर भाजी करताल तर तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत आणि पुरी, पराठा, फुलका यासोबत खाऊ शकता. भातासोबत सुद्धा मस्त अप्रतिम अशी चव येते. तर तुम्ही बघू शकता आपली भाजी इथे तयार झालेली आहे आणि सर्व करते वेळेस थोडीशी लोणी टाकून सर्व करायची. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.